राष्ट्रवादीचे नेते आणि माजी आमदार सुरेश लाड यांनी नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. काल राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि ज्यांच्याकडे भाजपची कोकणची जबाबदारी आहे ते रवींद्र चव्हाण कर्जतमध्ये होते आणि रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये कर्जत खालापूरमधील अनेक कार्यकर्त्यांनी जे राष्ट्रवादीत होते पूर्वी त्यांनी माजी आमदार सुरेश लाड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सुरेश लाड भाजपमध्ये गेल्या गेल्यामुळे कर्जत विधानसभा मतदारसंघात आता चौरंगी लढत अपेक्षित आहे. विद्यमान आमदार जे शिंदे गटात आहेत महेंद्र थोरवे त्यांच्यासमोर अजित पवार गटाचे सुधाकर घारे यांचं आव्हान असणार आहे. त्याचबरोबर शिंदे गटाच्या आमदारांना ठाकरे गटाचे नितीन सावंत हे सुद्धा आव्हान देण्याची शक्यता आहे. त्याच वेळेला माजी आमदार सुरेश लाड हे सुद्धा भाजपकडून संभाव्य उमेदवार असतील. साधारण सव्वा दोन लाखाच्या आसपास कर्जत विधानसभा मतदारसंघात मतदार आहेत. अशा वेळेला शेतकरी कामगार पक्षाची भूमिका निर्णायक ठरणार आहे, कारण पंचवीस हजाराहून अधिक मतदान दोन्ही तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाकडे आहे. त्यामुळे शेका पक्ष ज्या विधानसभेच्या उमेदवारासोबत असेल तो उमेदवार विधानसभेत पोहोचणार आहे. शेका पक्षाची आगामी विधानसभा निवडणुकीतील नेमकी भूमिका काय असणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपण शेका पक्षाचे एक वरिष्ठ नेते किशोर पाटील यांच्याशी संवाद साधणार आहोत. कारण शेका पक्षांनी सहकार्य केल्याशिवाय विधानसभेत कुणी जाणार नाही, त्यामुळे त्यांची भूमिका नेमकी काय असणार आहे आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. भाई, विधानसभा मतदारसंघात गेल्या काही दिवसात ज्या काही घडामोडी घडत आहेत ते तुम्ही बघताय, शेका पक्षाचा या मतदारसंघात उमेदवार असेल का किंवा तुम्ही नेमकं कोणाच्यावर असणार आहात?
आत्ता जर आपण बघितलं संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तर जी इंडिया आघाडी तयार झालेली आहे तर त्या इंडिया आघाडीसोबत शेतकरी कामगार पक्ष आहे. कारण इंडिया आघाडीच्या ज्या बैठका झाल्या त्याला निश्चितच आमचे नेते जयंतभाई पाटील स्वतः हजर होते, त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाची भूमिका ही सध्या इंडिया आघाडीसोबतच आहे असं निश्चितच मी खात्रीशीर सांगतो.
दोन हजार चारला शेका पक्षाने संतोष भोईर यांच्या रूपाने उमेदवार दिला होता. त्या निवडणुकीत संतोष भोईर यांचा पराभव झाला होता. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सुद्धा आताचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे शेका पक्षाकडूनच उभे होते. अत्यंत तुम्ही चांगला जोर लावला, ताकद लावली होती, अगदी विजयाच्या समीप महेंद्र थोरवे पोहोचले होते. अठराशे मतांनी त्यांचा निसटता पराभव त्यावेळेस झाला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुद्धा शेका पक्षाने महेंद्र थोरवे यांना मदत केल्याचं जग जाहीर आहे, त्यामुळेच ते आमदार झाले होते. गेल्या पाच वर्षात विद्यमान आमदारांचा तुमचा संपर्क कसा राहिला आहे? तुम्ही त्यांना मदत केली होती, त्यांनी तुमच्यासोबत म्हणजे तुमची कामं केलीत का, तुम्हाला सहकार्य केलंय का?
नाही, मदत केली की नाही हा भाग वेगळा आहे, परंतु सध्या ते या मतदारसंघाचे आमदार म्हणून निश्चितच एक चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला करतायत. त्यामुळं त्यांच्या बाबतीत अशी काही निर्णायक भूमिका आहे किंवा असं काही म्हणता येणार नाही, परंतु निश्चितच मागचा जो त्यांचा जो पराभव झाला होता हा निसटता पराभव झाला होता. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाची जी ताकद आहे ही कर्जत मतदारसंघात निश्चितच एक चांगल्यापैकी ताकद आहे असंच आम्हाला वाटतं.
संतोष भाई आपल्या बाजूला आहेत. खालापूर नगरपंचायतीची जी निवडणूक झाली त्यामध्ये आमदारांचा तुमच्यासोबत संघर्ष झाला होता. तुम्हाला थोडासा निसटता पराभव पत्करावा लागला आणि त्यामुळं शिंदे गटाचा त्या ठिकाणी नगराध्यक्ष बसला. परंतु काही कालावधीनंतर तुम्ही पुन्हा त्यांच्यासोबत गेलात. आज संतोष भाई नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की शिंदे गटावर जाणार आहात की मग ती इंडियाची आघाडी त्यांच्यासोबत राहणार आहात?
खालापूर नगरपंचायतीच्या बाबतीत म्हणायला लागेल तर तिथं निश्चितच संतोषभाई आणि शिवानीताई जंगम यांचं काम अतिशय चांगलं आहे आणि खालापूरचा नगरपंचायतीचा विकास करणे हे त्यांचं दोघांचंही उद्दिष्ट आहे आणि तो विकास हा निश्चितच आपण थोडंफार जर सत्तेच्या बाजूने राहिलो तर जी त्यांच्या मनामध्ये खालापूर नगरपंचायत आहे ती त्यांना साकारता येईल, याच उद्देशानं आमदार साहेबांच्या सोबत जाऊन खालापूर नगरपंचायतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी सहभागी झालो आणि तो जो खालापूरचा नगरपंचायतीचा जो विकास करायचा आहे त्या त्याची जी रूपरेषा आहे ती निश्चित आमच्या संतोषभाईकडे एक वेगळं ध्येय असल्यामुळे ते आमदार साहेबांच्या सोबत जाऊन त्याचा त्यासाठीचा फायदा निश्चित खालापूर नगरपंचायतीसाठी करून घेतील आणि त्याच उद्देशाने आम्ही त्यांच्यासोबत गेलेलो आहोत.
तुम्ही आता मगाशी म्हणालात इंडिया आघाडीच्या सोबत तुम्ही आज जयंत भाई इंडिया आघाडीच्या व्यासपीठावर सुद्धा असल्याचं आपण पाहिलं आहे. श्रीवर्धनला बँकेचा कार्यक्रम झाला, त्याला पवारसाहेब होते, उद्धव ठाकरे सुद्धा होते. इंडिया आघाडीसोबत तुम्ही आज म्हटल्यानंतर आज ठाकरे गटाचा इथं इच्छुक उमेदवार आहे नितीन सावंत विधानसभेची निवडणूक लढायला इच्छुक आहे. नितीन सावंत शेका पक्ष म्हणून तुम्हाला विश्वासात कधी घेतात का, किंवा शिवसेनेने त्याच्या हिशोबाने काही प्रयत्न केलेत का?
नाही, कसं आहे, आघाडी म्हणून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात काम करतोय. इथं निश्चितच काय परिस्थिती आहे किंवा कोण काय विश्वासात घेतोय याला म्हणजे आमच्या दृष्टीनं आम्ही काही एवढं बघत नाही, परंतु शेतकरी कामगार पक्ष म्हणून कर्जत खालापूरमध्ये एक चांगल्या प्रकारचं काम करतोय आणि गेल्या मागील ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये आपण तुम्ही पाहिलंच असेल की शेतकरी कामगार पक्षाची भूमिका ही ठाम असते आणि कर्जत खालापूरमधील शेतकरी कामगार पक्षाचे सगळे नेते आणि सर्व कार्यकर्ते हे एक दिलानं ज्याच्या पाठीमागं असतील त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहतात. त्यामुळं निवडणुका आल्यानंतर उमेदवार कोण असतील, आघाडी कशी असेल आणि त्या बाबतीतला निर्णय हे निश्चितच पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या मार्फतच होईल आणि पक्षाच्या नेत्यांचा जो आदेश आहे तो आम्हाला हा शेवटी सर्वमान्य असेल.
भाई, <clears throat> मधल्या काळात जे भाजपमध्ये आता गेले सुरेश लाड यांचा आणि जयंत पाटील जे तुमचे आमदार आहेत, नेते आहेत, जयंतभाईंचा आणि लाड साहेबांचं अत्यंत चांगलं नातं निर्माण झाल्याचं आपण पाहत होतो. श्रीवर्धनच्या सभेला सुद्धा सुरेश लाड व्यासपीठावर होते. असं असताना सुद्धा तुमच्या तालुका चिटणीसाला भाजपमध्ये घेऊन तुम्हाला एक प्रकारचा धक्का देण्याचं काम भाजपने केलं असं वाटत नाही का? त्याबद्दल तुमच्या नेमक्या काय भावना आहेत?
नाही आता कसं आहे, म्हणजे नेता कोण कुठल्या पक्षातून कुठल्या पक्षात गेला याच्यापेक्षा आम्ही एक आमच्या मतदारांच्या बाबतीत खात्रीने आणि विश्वासानं सांगू शकतो की शेतकरी कामगार पक्षाचा कुठलाही मतदार हा अजिबात कुठेही बाजूला जात नाही. आमची जी मतं कर्जत आणि खालापूरमध्ये ती ठाम आहेत आणि अनेक निवडणुकांमध्ये जे जे उमेदवार या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलेत त्यांना विश्वास आहे की शेतकरी कामगार पक्षाची मतं ही ठाम असतात, ही कुठेही जात नाही. कुणाच्याही मागे जर पक्ष बदलला तर अजिबात जात नाही, याची खात्री सर्व सर्वांनाच आहे.
आता तालुका प्रमुख पद रिक्त आहे. आता नुकताच संदीप पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. संभाव्य तालुका प्रमुख, तालुका चिटणीस कोण असेल आणि त्या सगळ्या निवडणुकांचा काळ आहे, लोकसभेच्या निवडणुका केव्हाही आचारसंहिता जाहीर होईल, त्या पाठोपाठ विधानसभेच्या निवडणुका होतील. असं असताना तालुक्याचं मोठं पद रिक्त आहे, रिक्त असलेलं पद नेमकं कधी भरलं जाईल?
त्या बाबतीत निश्चितच आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर चर्चा झाली. आमचे जिल्ह्याचे प्रमुख अस्वाद शेठ पाटील यांच्याबरोबर चर्चा झाली. लवकरच तालुक्यातील सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यामध्ये तो निर्णय होईल असं मी या निमित्तानं सांगतो.
भाई, किंग मेकर शेतकरी कामगार पक्ष कर्जत खालापूर मतदारसंघात असणार आहे असं बोललं जातं आणि ती वस्तुस्थिती सुद्धा तशीच आहे. शेका पक्षाची एक वोट बँक आहे. शेका पक्ष ज्याच्या बरोबर जाईल तो तो विधानसभेत पोहोचू शकतो, उमेदवार आमदार होऊ शकतो. शेका पक्ष अशा निर्णायक स्थितीत असताना आणि जे काय राजकारण चाललंय ते बघत असताना शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांना तुम्ही नेमका काय संदेश द्याल?
या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांना एवढंच सांगतो की पक्षाची भूमिका ही वरिष्ठ नेते ठरवतील आणि त्यांचा निर्णय हा आपल्यासाठी सर्वमान्य असेल. परंतु या ठिकाणी उमेदवारी जे लढवणार आहेत त्या जो जो कोणी पक्ष असेल आणि ज्याच्या सोबत शेका पक्ष असेल, तुम्ही आता म्हटलात की जवळजवळ दोन सव्वा दोन लाखाचा हा मतदारसंघ आहे, पण मी आता तुम्हाला खात्रीशीर सांगतो की सुमारे पस्तीस ते चाळीस हजार मतं ही शेतकरी कामगार पक्षाची ठाम आहेत. त्यामुळं शेतकरी कामगार पक्ष हा जो काही निर्णय घेईल तो या तालुक्यासाठी जो कोणी आमदार होईल त्याच्यासाठी फायद्याचा ठरेल किंवा तोच शेतकरी कामगार पक्षच या मतदारसंघाचा आमदार ठरवेल असं मी या ठिकाणी तुम्हाला ठामपणे सांगतो.
तर हे होते शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते रायगड जिल्ह्यातील किशोर पाटील. कर्जत खालापूरमध्ये शेका पक्षाची ठाम मतं आहेत हे सत्य आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष जी भूमिका घेईल शेतकरी कामगार पक्षाची मतं ज्यांना मिळतील तोच उमेदवार विधानसभेत पोहोचेल हे सत्य आहे आणि किशोरभाईंनी तशीच भूमिका मांडली आहे. आगामी काळात शेतकरी कामगार पक्षावर नेमकं कोण जॉईन होतं, कारण जरी ते महा महाविकास आघाडी किंवा इंडियामध्ये असले तरी रोज राजकारण बदलत असतं, रोज गणित बदलत असतं, त्यामुळे भविष्यकाळात नेमकं काय दडून राहिलंय ह्याची उत्तर आपल्याला विधानसभेची निवडणूक ज्या वेळेला जाहीर होईल त्याच वेळेस पाहायला मिळतील.